हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 30वी कथा आपण ऐकत आहोत. त्याचे 5 भाग आपण ऐकलेत. आता आपण 6व्या भागाला सुरू करूया. सन 1824 या साली जो पूर आला त्याच्यानंतर पंडित रामकृष्णदास बाबाजी हे वृंदावन येथील दाऊजी का बगीचा इथे राहू लागले. गौरांगदासजी सुद्धा वृंदावनला जाऊन दाऊजी का बगीचा ह्या भागाच्या जवळ शहाजहांपूर बगीचा इथे राहू लागले. पंडित बाबांच्या आदेशावरून त्यांनी दाऊजी का बगीचा इथे वृंदावन महिमामृत कथा आरंभ केली. कथा ऐकायला रामकृष्णदास बाबाजी तर असतच, त्यांच्याबरोबर हंसदासजी, बाबा माधवदासजी, बाबा राधिकादासजी, बाबा वैष्णवदासजी, श्री आलोकराम शास्त्री वगैरे वृंदावन येथील सर्व प्रसिद्ध महात्मा असत आणि अनेक भक्तगण पण येत. मथुरेहूनही काही भक्त <clears throat> नित्यकथा ऐकायला येत असत. कथेच्या वेळेला अष्टसात्विक भाव जणू गौरांगदास यांना हात जोडून सेवेसाठी उपलब्ध असत आणि त्यामुळे कथेमध्ये अलौकिक प्रभाव येत असे. नेत्रांमधून अश्रुधारा निरंतर वाहत असत आणि जणू त्या अश्रुधारांनी श्रोत्यांचं हृदय सिंचन करून त्या हृदयाला कथेच्या अनुकूल बनवलं जाई. जेव्हा बाबा श्री प्रबोधानंद सरस्वती पाद यांच्या मूळ श्लोकांची व्याख्या करत, त्या व्याख्येत विवरणासाठी ते विभिन्न आचार्यांच्या ग्रंथातील प्रसंगानुकूल श्लोक किंवा विवरण यांचा वापर करत असत. आपल्या मधुर कंठानी जेव्हा हे ते सांगत तेव्हा ऐकणाऱ्यांना असं वाटे की जणू ज्या आचार्यांनी हे लिहिलेले आहेत ग्रंथ तेच या गौरांगदासांच्या जिव्हेवरती आरूढ झालेले आहेत आणि स्वतःच आपल्या ग्रंथातील त्या त्या प्रसंगाचं वर्णन करत असे आहेत.
मध्ये मध्ये जेव्हा गौरांगदास बाबाजी श्रीकृष्ण लीलेचं वर्णन करत त्यावेळेला त्या लीला त्यांना साक्षात डोळ्यासमोर घडलेल्या दिसू लागत आणि त्यांचं ध्यान लागून जात असे. मग ते आसनावरती एका मूर्तीसारखे निश्चल बसून राहत. त्यांच्या चेहऱ्यावरचा तो अलौकिक प्रकाश आणि तो आनंद पाहत श्रोतेही समोर बसून राहत आणि आता बाबाजी कधी या ध्यानातनं बाहेर येतील आणि आपल्याला पुन्हा कधी कथा सांगतील ह्याची वाट पाहत बसत. त्यांची समाधी भंग झाली की कथेचा निर्झर पुन्हा वाहू लागे. या कथेची अलौकिकता पटेल असा प्रसंग तिथे नित्यशः घडत असे. एक मोठा अजगर त्या बगीचेच्या कुंभीवरती, भिंतीच्या कुंभीवरती येऊन बसत असे आणि गौरांग प्रभू ज्या दिशेला बसलेले असत तिकडे तोंड करून तो पडून राही. कथा संपताच गुपचूप तिथून निघून जाई. त्या अजगराबद्दल पंडित बाबा असं म्हणायचे की कोणी महापुरुष आहे जो इतक्या नित्यनियमाने ही कथा ऐकायला येत आहे या रूपामध्ये. ज्या स्थानावरती कथा होत होती तिथे एक मोठा डेरेदार असं ह्याचं झाड होतं, कडुलिंबाचं. त्या कडुलिंबाच्या झाडाची एक फांदी खाली झुकून आलेली होती. त्यामुळं व्हायचं असं की सूर्य जेव्हा अस्ताचलाला जाई तेव्हा त्या फांदीची सावली नेमकी या ग्रंथवाचकावर पडत असे. <clears throat> त्यामुळे ग्रंथावरती अंधार पडे आणि कथा काही वेळ आधीच संपवावी लागे, थांबवावी लागे. श्रोतागणांना ह्याचं मनातल्या मनात दुःख होई. पण त्या वृंदावनातले सगळे वृक्ष हे देवस्वरूप असे मानले गेलेले असल्यामुळं ती फांदी तोडायचं कुणाच्या मनात सुद्धा आलं नाही. आणि एक दिवस अचानक तिथे कुणीही नसताना त्या झाडाची ती हिरवी फांदी आपोआप गळून पडली. अशा प्रकारे तिथल्या वृक्षांना सुद्धा जाण होती. एकदा कथेच्या वेळेला लोकांना एक आश्चर्यकारक अनुभव आला. कथा चालू होती, नेहमीप्रमाणे रसाची बरसात होत होती. श्रोते दंग होते आणि अचानक वरून आकाशातून मोठे मोठे फुलं पडू लागली. ती फुलं पांढऱ्या रंगाची आणि एखाद्या कापसाच्या गोळ्यासारखी दिसत होती आणि आकाराला अत्यंत सुंदर होती. ही पुष्पवृष्टी अचानक झालेली बघून सगळे लोक आश्चर्याने अवाक झाले आणि एकदा त्या फुलांकडे पाहत आणि एकदा रामकृष्ण बाबाजींच्याकडे पाहत. रामकृष्ण बाबाजी म्हणाले, अरे पाहताय काय, गौरांगदासाच्या कथेमध्ये देवगण आकाशातून पुष्पवृष्टी करत आहेत, तुम्हीही त्याचा अनुभव घ्या. अशा प्रकारे गौरांगदास बाबांच्या वरती खरोखरीच श्रीकृष्णाची आणि सर्व आचार्यगणांची अतिशय कृपा होती. बाबा गौरांगदासजी एकदा गुरुदेवांच्या दर्शनासाठी कलकत्त्याला गेले. त्यांच्या आदेशाने तिथेच एका हरिसभेमध्ये हरिनामाच्या महिम्यावरती त्यांचं प्रवचन चालू झालं. हरिनामाचा महिमा सांगता सांगता गौरांगदास अतिशय दंग झाले आणि त्यांच्या शरीरामध्ये एक आवेश निर्माण झाला. त्यावेळेला त्यांनी प्रतिपादन केलं की प्रभूचं नाव हे प्रभूच्या नावापेक्षाही मोठं आहे, त्याचा महिमा जास्त आहे. प्रभूच्या नावाने होणार नाही असं एकही कार्य, एकही काम या दुनियेत नाही. सगळी कामं प्रभूच्या शक्तीने होऊ शकतात. अगदी मेलेला व्यक्तीसुद्धा नामाच्या शक्तीने जिवंत केला जाऊ शकतो, पण तसा प्रभाव पाहिजे. आणि ते असं बोलतायत तोच नेमकं जवळच्या एका वृक्षावरून एका पक्षाचा मृतदेह त्यांच्यासमोर येऊन पडला. आता सर्वांना वाटलं की जसं काय हे काळाने हरिनामाच्या या शक्तीला जणू आव्हानच दिलेलं आहे. तो मेलेला पक्षी पाहून गौरांगदास यांच्या हृदयामध्ये एक अपूर्ण अशा भावाचा संचार झाला आणि त्यांना अंतरंगातील एका उर्मीनी एक वेगळीच प्रार्थना करायला भाग पाडलं. याबद्दल सांगताना ते म्हणतात की खरं तर कधीही कुणाचं दुःख पाहिलं की मी खूप दुःखी होत असे आणि मी त्याच्यासाठी प्रार्थनाही करत असे. पण त्या दिवशी भगवंत नामाचा महिमा सांगत असताना नेमका एक मृत पक्षी तिथे येऊन पडला आणि त्याच्या आधीच मी म्हणालो होतो की जिथे कथा आहे, जिथे प्रभूच्या नामाचा प्रभाव आहे, तिथे काळालाही शिरकाव नाही. आणि हे वाक्य व्हायला आणि तो पक्षाचा मृतदेह माझ्यासमोर येऊन पडायला एकच गाठ झाली आणि मला असं वाटलं की जणू काही भगवन नामाच्या महिम्याला कलंक लागतो आहे. म्हणून मी त्या पक्षाकडे एकटक पाहत राहिलो आणि मला असं वाटलं की माझ्या हृदयातून त्या पक्षाच्या शरीरामध्ये एक ऊर्जेचं इंजेक्शन दिलं जात आहे. काही क्षणातच त्याच्या देहामध्ये स्पंदन निर्माण झालं. तो पंख फडफडवून सरळ झाला आणि पंख फडफडवत उडून वरच्या वृक्षावरती एका फांदीवर जाऊन बसला. अर्थातच या घटनेनंतर सर्व तिथं जमलेल्या लोकांनी हरिनामाचा गजर केला आणि त्यांना सर्वांना अतिशय आनंद झाला. अशा प्रकारे प्रभुप्रेमामध्ये हे गौरांगदास अखंड बुडलेले होते आणि ह्या प्रेमोन्मादामध्ये साधारण आयुष्यातली जवळपास 35 वर्ष त्यांनी घालवली. उरलेल्या वृद्धावस्थेमध्ये या उन्मादाला त्यांनी पचवलं आणि रमण रेती इथे असलेल्या आपल्या काकागुरूंच्या आश्रमामध्ये ते राहू लागले. आत्तासुद्धा त्यांची समाधी तिथे बांधलेली आहे. ह्या आश्रमामध्ये जे कडुलिंबाचे वृक्ष होते त्यांची शोभा फारच वेगळी आणि सुंदर होती. ह्या वृक्षांच्या खाली बसून कितीतरी वेळा गौरांगदास बाबाजींनी व्रजलीलेचं वर्णन केलं, व्रजरजाचं महात्म्यही वर्णन केलं आणि हे व्रजरजाचं महात्म्य जणू काही ह्या वृक्षांनी ऐकलं आणि हळूहळू त्या वृक्षांच्या फांद्या, काही फांद्या इतक्या खाली झुकल्या की त्या सतत या व्रजरजाला स्पर्श करत राहत असत, जणू काही त्या व्रजरजाचं चुंबन घेत आहेत असंच वाटत असे. या सगळ्या वृक्षांशी बाबांचं एक वेगळंच नातं होतं आणि त्यांच्या त्या वृक्षांचा सूक्ष्म देहही त्या बाबांना दिसत असे. बाबा त्यांच्याशी गोष्टी करत, त्यांच्याशी बोलत आणि ते जर कुठे गेले तर त्यांना ह्या वृक्षांची इतकी आठवण येई की ते फार काळ त्यांच्यापासून लांब राहू शकत नसत आणि आश्रमामध्ये आल्यावरती अत्यंत प्रसन्नतेने ते त्या वृक्षांना भेटत आणि एखाद्या माणसाला विचारावं तसं त्यांना त्यांचं कुशलमंगल विचारत असत. एकदा बाबा ह्या आश्रमामध्ये फिरत होते, फेऱ्या घालत होते आणि एक झाडाची फांदी इतकी खाली आलेली होती की ती फेरी घालताना त्यांना अशी सारखी वर उचलून धरून मग त्याच्या खालनं जाये करावी लागे. म्हणून त्यांनी आपला शिष्य मनोहर बाबा यांना बोलावलं आणि ती फांदी वरच्या फांदीला बांधून टाकायला सांगितली आणि मग ते कुटीच्या आतमध्ये गेले. मनोहर बाबांनी थोड्या वेळाने ती फांदी बांधली आणि त्याच वेळेला इकडे कुटीमध्ये बसलेल्या गौरांगदास बाबाजांच्या छातीमध्ये असह्य वेदना होऊ लागली. क्षणात त्यांच्या लक्षात काय झालंय ते आलं. त्यांनी हाक मारली, मनोहर, मनोहर. मनोहर बाबा धावतच आले आणि म्हणाले, काय बाबा? अरे तू ती फांदी बांधलीस का? हो बाबा. अरे जा जा, ती फांदी सोड बाबा. फांदी सोडताच बाबांच्या देहातली वेदना शांत झाली. अशा प्रकारे त्यांची वृक्षाशी तन्मयता झालेली होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते पुन्हा आश्रमामध्ये फेऱ्या घालत होते तेव्हा त्याच वृक्षाच्या खाली त्यांना एक अत्यंत सुंदर, सुकोमल आणि नीलवर्णाचा बालक उभा असलेला दिसला. त्याच्या नेत्रामध्ये अश्रुबिंदू झलकत होते आणि तो या बाबांच्याकडे पाहत होता. जणू नजरेनेच तो बोलत होता की काय, तू पण मला बांधून टाकणार का? तू पण बाकीच्यांसारखाच वागणार माझ्याशी? आणि ते पाहता पाहता आहेत बाबा, एवढ्यात तो मुलगा अदृश्य झाला. अशा प्रकारे बाबांची तन्मयता या वृक्षवेलींशी पहिल्यापासूनच होती. काही दिवसानंतर बाबा गुरुदेवांच्या आज्ञेने दीक्षा देऊ लागले. त्यांचे नंतर अनेक शिष्य झाले. या शिष्यांना कुठलाही त्रास झाला किंवा त्यांच्यावर कुठलंही संकट आलं की बाबांचं मन वात्सल्याने भरून येई आणि त्यांचं वात्सल्य ओसंडू लागले. मग त्या शिष्यांचं दुःख दूर करण्यासाठी त्यांना काहीतरी करावंच लागे, त्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. कधी कधी तर त्यांनी या शिष्यांना वाचवण्यासाठी प्रत्यक्ष काळाशीही झुंज घेतलेली आहे. ह्याच्यापुढे अनेक किस्से झालेले आहेत. अनेक लोकांना त्यांनी वेदनेतून आणि मृत्यूतून वाचवलेलं आहे. याबद्दलचे सर्व किस्से आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरिओम.